तर न्यूज 18 लोकमत आणि ऑरेंज अप्लायन्सेस अँड कुकवेअर्स प्रस्तुत जागर मंगळागौरीचा 2024 ही स्पर्धा आता उत्तरोत्तर रंगत चाललेली आहे. यानंतर महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून आलेले मंगळागौरीचे ग्रुप्स आपल्या समोर आपली कला सादर करणार आहेत, मंगळागौरीचे पारंपरिक खेळ सादर करणार आहेत. बघूयात यानंतरचा ग्रुप आपला कोणता आहे. तर हा ग्रुप आहे कांदिवलीतल्या चारकोप इथून आलेला नवरंग ग्रुप. बघूयात.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा. श्री गणरायाला वंदन करून सादर करीत आहोत पारंपरिक आणि आधुनिक मंगळागौरीचे खेळ जागर मंगळागौरीचा. रा नाचरा जरा साला जरा सुंदर साजिरा श्रावण आला. हसरा नाचरा जरा साला जरा सुंदर साजिरा श्रावण आला. सुंदर साजिरा श्रावण आला. जागवा जागवा गौराईला जागवा, जागवा जागवा गौराईला जागवा. झिम्मा फुगडीचा खेळ ह्यो रंगवा, झिम्मा फुगडीचा खेळ ह्यो रंगवा. चला घालू फुगडी दमपोरी दमपोरी दम, चला घालू फुगडी दमपोरी दमपोरी दम. चला घालू रिंगण झिंपोरी झिंपोरी झिम, चला घालू रिंगण झिंपोरी झिंपोरी झिम. फुगड्या चला ग चला खेळूया आता वेगवेगळ्या प्रकारच्या फुगड्या. मातीचा घडा पाण्याने भरा, खेळाची सुरुवात फुगडीने करा. सोन्याचा हारा मोत्याने भरा, फुगड्या खेळायला प्रारंभ करा, फुगड्या खेळायला प्रारंभ करा. ढगातून पडल्या मघाग मघाग, आमच्या फुगड्या बघाग बघाग. चिरे बाई चिरे चिऱ्यात मिरे, आमची फुगडी गरगर फिरे, आमची फुगडी गरगर फिरे, आमची फुगडी गरगर फिरे. योगाचा नियमित सराव करा, सराव करा, आयुष्य आनंदी निरोगी करा, आयुष्य आनंदी निरोगी करा, आयुष्य आनंदी निरोगी करा. चला गसयानो खेळूया फुगड्या आपण खेळूया. मामाने दिली मला सोन्याची बुगडी, मामाने दिली मला सोन्याची बुगडी. पहा पहा आमची चौफुला फुगडी, वटवागुळ फुगडी, विंचू फुगडी, विंचू फुगडी, विंचू बुगडी. आषाढी मंडळी, पंढरपूरची वारी म्हणजे आपली धार्मिक व सांस्कृतिक परंपरा. पुढील गाण्यात पाहूया पंढरपूरची वारी. आषाढी कार्तिकेला पंढरीची वारी, आषाढी कार्तिकेला पंढरीची वारी, भाळी चंदन टिळा, भाळी चंदन टिळा, मुखी रामकृष्ण हरी, मुखी रामकृष्ण हरी. हटुश पानबाई हटुश, गोटतोडे घालू आपण नटूश, किकीचं पानबाई की की, सागर मासा सुसू, कापडाच्या पिशव्या वापरू, प्लास्टिकवर बंदी आणू, किकीचं पानबाई की की, सागर मासा सुसू, किकीचं पानबाई की की, सागर मासा सुसू. लाट्या बाई लाट्या, कजाग लाटणं घेऊन माझ्या या सख्या आता कशा खेळतात ते पहा. लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या,
रमी सर्कल खास ध्यान रखता है आपकी डेटा सिक्योरिटी का। इनकी प्रायोरिटी है आपकी डेटा सेफ्टी।
लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या. आगोटा पागोटा घालीन म्हणते पिंगोटा, आगोटा पागोटा घालीन म्हणते पिंगोटा, योगा क्लासला जाईन म्हणते, मेंटेन मी राहीन म्हणते, रांधा वाढा उष्टी काढा, यातून आता बाहेर पडा. आगोटा पागोटा घालीन म्हणते पिंगोटा, आगोटा पागोटा घालीन म्हणते पिंगोटा, आगोटा पागोटा घालीन म्हणते पिंगोटा. घागर. न्यूज 18 लोकमत आयोजित मंगळागौरीचा जागर आणि आता पहा कशी घुमते घागर. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे, घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे, गडणी घागर फुकतिया मागणी मोर झुकतिया, गडणी घागर झुकतिया मागणी मोर झुकतिया, नाचू दे गवर नाचू दे, नाचात गवर दिसू दे, नाचू दे गवर नाचू दे, नाचात गवर दिसू दे, गडणी घागर फुकतिया मागणी मोर झुकतिया, गडणी घागर फुकतिया मागणी मोर झुकतिया. फू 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 फू. तामतवली आणि काचकिरडा. आता आपण पाहणार आहोत जुगलबंदी तामतवली आणि काचकिरड्याची.
ताम तवली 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 ग काचकिरडा पायी मुरडा, कंबर लावली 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 ग काचकिरडा पायी मुरडा. ताम तवली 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 कंबर लवली लवली लवली, काचकिरडा पाय मुरडा पायावरून गेला बांगुरडा. ताम तवली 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 कंबर लावली लावली लावली. चला गसयांनो खेळूया, नौका विहार करूया. गोमू माहेरला जाते हो नाखवा, हिच्या घोवाला कोकण दाखवा. गोमू माहेराला जाते हो नाखवा, हिच्या घोवाला कोकण दाखवा. हैया हो हैया हो हैया हो हैया हो हो. पिंगाग पोरी पिंगाग पोरी पिंगाग पोरी पिंगा, पिंगाग पोरी पिंगाग पोरी पिंगाग पोरी पिंगा. काग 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 काग, घरचं खाणं टाळतेस काग काग काग, रोज रोज चायनीज खातेस काग काग काग. अग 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 काग काग काग, अग अग काग काग अग अग ग ग ग ग ग ग. हाती कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली सोनियाची, हाती कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली सोनियाची. पोर काही नाचते सोनाराची, नाचते सोनाराची, नाचते सोनाराची, नाचते सोनाराची. हाती कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली लाकडाची, हाती कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली लाकडाची. पोर काही नाचते सुताराची, नाचते सुताराची, नाचते सुताराची, नाचते सुताराची, नाचते सुताराची, नाचते सुताराची.
टाळ्या जोरदार, काय माहोल झालाय या परफॉर्मन्स नंतर. आणि आपण डिरेक्टली परीक्षकांकडे जाऊयात. सुभाष सर, कसा वाटला हा परफॉर्मन्स? अगदी माहोल बन गया.
खूप सुंदर. कोरिओग्राफर कोण आहेत तुमचे?
<laughs>
कोणी बसवलंय ते? छान. ढोलकी खूप चांगली वाजली, ढोलकी साथ खूप चांगली होती, त्या ताई गायल्या खूप छान. त्यामुळे काय झालं, अख्खा एक माहोल बनला आणि मला वाटतं सगळ्या तरुण वर्ग असल्यामुळे त्याने जोरदार परफॉर्म केलं.
येस,
जे काही कोरिओग्राफ केलं तुम्ही, म्हणजे नौकाचं जो प्रकार केला त्याचं खूप छान डिझाईन केलं होतं. फक्त एकच मला हे होतं, घागर जो केला तुम्ही ॲक्ट, त्यात सगळ्यांनी फुकायला पाहिजे होतं, काही जणी फुकत नव्हत्या घागर, तर अजून मजा आली असती. खूप सुंदर.
अगदी. सोनिया मॅडम, अगदी थोडक्यात.
अप्रतिम, फारच सुंदर, व्हेरी कलरफुल, अतिशय तालात, अतिशय ठसकेदार. आणि तरुणांनी हे का करावं ह्याचं म्हणजे तुम्ही एक्झाम्पल दिलं. खूप छान, खूप छान.
मानसी,
मला एकच प्रश्न विचारायचा आहे, मला कधी कोकण दाखवणार?
बरं,
म्हणजे ज्या प्रकारे असं डोळ्यांनी जे काही केलं कोकण.
हां बरं, पण मानसी एक रिक्वेस्ट की ह्यातली कोणती स्टेप किंवा कोणतं फॉर्मेशन करायला आवडेल तर प्लीज welcome.
दिंड्या मोड ग पोरी, महाराष्ट्राची शान नऊवारी, नाकी नाथ शोभिते केसात गजरावेणी. दारी होता मका हाका मारी पक्का, दिंडावल्या पोरी दिंडावल्या, दारी होती भाजी हाका मारी आजी, दिंडावल्या पोरी दिंडावल्या, दिंडावल्या पोरी दिंडावल्या, दिंडावल्या पोरी दिंडावल्या. पोर काय नाचते सोनाराची, नाचते सोनाराची, नाचते सोनाराची, नाचते सोनाराची.
वा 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 वा, आपल्या सगळ्या परीक्षकांसाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या. काय उत्साह, काय जोश, वा वा. तर न्यूज 18 लोकमत आणि ऑरेंज अप्लायन्सेस अँड कुकवेअर्स प्रस्तुत जागर मंगळागौरीचा 2024 या स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येकीला आपण सन्मानपत्र देऊन सन्मानित करतोय आणि त्यासाठी मी विनंती करते आपल्या परीक्षक सोनिया परचुरे यांना प्लीज इकडे या आणि आपण त्यांना प्रमाणपत्र देऊया. चारकोप इथला नवरंग ग्रुपसाठी जोरदार टाळ्या, सुपर. आणि तर आपल्या आजच्या या ग्रुपला ऑरेंज अप्लायन्सेस अँड कुकवेअर्स कडून एक छान भेटवस्तू. आणि यासोबतच वेळ झाली आहे न्यूज 18 लोकमत आणि ऑरेंज अप्लायन्सेस अँड कुकवेअर्स प्रस्तुत जागर मंगळागौरीचा 2024, co powered by Zameen and Reliance, cosmetic partner Meena Elements, finance partner Money to Me, associate sponsor.
Every day 24/7.